अर्चना, तुझी मुलगी कुठे शाळेत जाते का? मी माझ्या सईसाठी चांगली, सुरक्षित आणि अभ्यासासोबत संस्कार देणारी शाळा शोधतीये. स्मिता, अगं मीच तुला सांगणार होते. माझी सृष्टी भीरा खटोड कन्या विद्यालय, श्रीरामपूर येथे शिकते. खरं सांगू का, हे केवळ शाळा नाही, हे एक संस्कारांचं मंदिर आहे. एवढंच नाही तर तालुक्यात पहिली आणि जिल्ह्यात नामांकित अटल टिंकरिंग लॅब फक्त खटोड कन्या विद्यालयातच आहे. आणि अजून काय विशेष आहे माहितीये का? मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत तालुक्यात प्रथम क्रमांकाचे 3 लाखाचे बक्षीसही याच शाळेत मिळाले आहे. पण काय इतकं विशेष आहे तिकडे, सांगते. ही शाळा केवळ पाचवी ते 12वीपर्यंतच्या शिक्षणासाठी नसून मुलींच्या सर्वांगीण विकासासाठीचं एक केंद्र आहे. अगं, श्रीरामपूरमध्ये अटल टिंकरिंग लॅब असणारी ही एकमेव शाळा आहे. त्यामुळे विद्यार्थिनींना आधुनिक तंत्रज्ञानाची अद्ययावत माहिती मिळते. रोबॉटिक्स, 3D प्रिंटिंगसारख्या गोष्टी त्या स्वतः हाताळून शिकतात. भविष्यासाठी हा खूप चांगला पाया आहे. म्हणजे विज्ञान, प्रयोग, डिजिटल शिक्षण सगळं मिळतं. हो, पण आरोग्यविषयक भौतिक सुविधा, त्यांचं काय ग? अगं, हे काय विचारणं झालं? पिण्यासाठी स्वच्छ फिल्टर पाण्याची सुविधा आहे, स्वच्छ सुंदर शौचालय आहे. हो, अगदी. आणि तिथले शिक्षक म्हणजे मार्गदर्शकच. आणि नुसतं शिक्षणच नाही, तर शाळेमध्ये विद्यार्थिनींना NCC, scout guide आणि समाजसेवेचंही शिक्षण देण्यात येते. त्यामुळे त्यांच्यात शिस्त, नेतृत्वगुण आणि सामाजिक भान विकसित होतं. पण मुलींच्या सुरक्षा आणि स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन? सुरक्षेसाठी प्रत्येक वर्गात आणि शाळेच्या परिसरात CCTV आहेत. शिस्त तर इथल्या संस्कृतीचा भाग आहे. आणि हो, नवोदय, स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड यांचं उत्कृष्ट मार्गदर्शन दिलं जातं.
ऑलिम्पियाड? श्रीरामपूरमध्ये त्या परीक्षा मराठी माध्यमाच्या फक्त खटोद कन्या विद्यालयातच घेतल्या जातात असं ऐकलं होतं. बरोबर ऐकलं. आणि खास सांगायचं म्हणजे इथे संस्कृत आणि संगीत हे विषयही शिकवले जातात, तेही तज्ज्ञ शिक्षकांकडून. आणि आठवीपासून इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी टेक्निकल विषयसुद्धा आहे. हां, तर माझ्या सईसाठी योग्य ठिकाण वाटतंय. मैदानी खेळ, स्पर्धा हेही असतं ना? हो, एवढेच नाही तर दरवर्षी सहली, स्नेहसंमेलने, स्पर्धा परीक्षा, क्रीडा स्पर्धा, रांगोळी, गायन, वक्तृत्व, मुलींच्या प्रत्येक गुणाला इथे वाव आहे. तसेच शासनामार्फत मुलींना शालेय पोषण आहार व मोफत पाठ्यपुस्तकेही दिली जातात. अरे वा! म्हणजे मुलींचं कलात्मक, सांस्कृतिक, शारीरिक, बौद्धिक असा सर्वांगीण विकास होतो तर. खरंच अर्चना, मी सईचा प्रवेश तिथेच घेणार. अशा शाळेच्या शोधातच होते. शिक्षणासोबत संस्कार आणि आत्मविश्वास देणारी शाळा मिळाली तर आई म्हणून समाधान वाटतं. तर मग ये उद्याच, आपण दोघे मिळून जाऊ. प्राचार्य मॅडम फार प्रेमळ आहेत. शाळेतच तुला ते अनुभव येतील. खटोद कन्या, शिक्षण नाही तर दिशा देणारी शाळा.